नमस्कार. आता प्रतिमाने प्रियाचा खरा चेहरा तर अश्विन समोर आणलेला असतो, त्यामुळे अश्विनला आता प्रियाचा खूपच राग आलेला असतो. तो घरी येतो आणि चिडचिड करत असतो. तो स्वतःशीच बोलत असतो की एखादी मुलगी इतकं कसं चुकीचं वागू शकते, इतकं कसं खोटं बोलू शकते. म्हणजे दादाने तिच्यासोबत लग्न केलं नाही त्याचा तिला थोडाही पश्चाताप झालेला नाही आहे. ती असं सगळं कसं वागू शकते, माझ्याशी एक आणि बाकीच्यांशी एक असं कसं वागू शकते. नक्कीच ही मला फसवण्याचा प्रयत्न करते, मला तिच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते, पण मी असं नाही होऊ देणार. तिचा हा प्लॅन मी कधीच सक्सेसफुल होऊ देणार नाही, असं चैतन्य मनाशीच बोलत असतो. तर दुसऱ्या दिवशी प्रिया ही पूर्णा आजींना भेटण्यासाठी आलेली असते. आता पूर्णा आजी तन्वीला बघून लगेच तिला मिठी मारतात आणि म्हणतात, तन्वी तन्वी बाळा तू आलीस, खरंच मला तुझी खूप आठवण येत होती. त्यानंतर कल्पना देखील तन्वीला मिठी मारते. प्रतापसुद्धा म्हणतो, तन्वी कशी आहेस? तन्वी म्हणते, मी ठीक आहे. त्यानंतर आता सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात. अश्विन तिथे येतो आणि अश्विन प्रियाला बघतो आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते, कारण प्रतिमाने तिचा खरा चेहरा अश्विन समोर आणलेला आहे हे काही प्रियाला माहीत नसतं. त्यामुळे तो डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो आणि म्हणतो, तन्वी तू इथे कशाला आली आहेस? तुझा आता काय संबंध आहे इथे? अगं दादाने तर तुझ्याशी लग्न नाही ना केलं, मग तू निघ आता इथून, आत्ताच्या आत्ता चालती हो माझ्या घरातून. आता अश्विन असं का बोलतोय हे काही प्रियाला कळत नसतं. प्रिया म्हणते, मी तर याला जाळ्यात खेचण्याचा प्रयत्न करते आणि हा हाफमॅड मला इथून घालवायला निघालाय. मला तर इथे या घरात यायचं आहे, या घरात सुभेदारांची सून म्हणून आणि अश्विनची बायको म्हणून मला इथे यायचं आहे आणि सायली अर्जुनचा काटा काढायचा आहे, पण हाच मला इथून जायला सांगतोय. कल्पना म्हणते, अश्विन काय झालं, तू इथून हिला का जायला सांगतोयस? अश्विन म्हणतो, मम्मा आत्ताच्या आत्ता पहिले हिला घराबाहेर काढ. दादा बोलतो ना तेच बरोबर आहे, ही दिसते तशी नाही आहे, ही आतल्या गाठीची आहे, हिचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. आता मात्र प्रियाला मोठा धक्का बसतो. प्रिया म्हणते, त्या मंदबुद्धीच्या बाईने तर याला भडकवलं नसेल ना, हा तर हाफमॅड आहे, ह्याला कुणी काही सांगितलं की त्यावर लगेच विश्वास ठेवतो, नक्कीच हे त्या प्रतिमाचं काम असणार, सोडणार नाही मी तिला. त्यानंतर प्रताप म्हणतो, अश्विन का तू असं करतोयस, का तू तन्वीला घराबाहेर जायला सांगतोयस? कोणालाच काहीच समजत नसतं. अश्विन म्हणतो, पप्पा आई मी तुम्हाला नंतर सांगतो, पण हिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढा, कारण ही घरात या नकोय मला. ते ऐकून आता प्रिया म्हणते, ठीक आहे ठीक आहे अश्विन, मीच निघते, तुला नकोय ना मी इथे, मग मीच निघते. पूर्णा आजी बाय, कल्पना मामी बाय, सगळ्यांना बाय करून ती निघते. आता मात्र तिची नुसती एकदम चिडचिड होत असते, जळफळाट होत असतो की या मूर्ख मुलाने मला बाहेर का काढलं, काय कारण असेल की याने मला बाहेर काढलं. म्हणून ती सारखे सारखे अश्विनला फोन लावत असते, पण अश्विन काही फोन उचलत नसतो, तो सारखा कट करत असतो. इकडे हिचा अजूनच जळफळाट होत असतो. आता अश्विनने आपल्याला घराबाहेर का काढलं हे तिला समजत नसतं, पण प्रतिमानेच नक्की त्याचे कान भरले असतात हे आता मात्र तिला कळलेलं आहे. तर आता अश्विनने प्रियाला बाहेरचा रस्ता दाखवलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.